हाय, हॅलो, नमस्कार. मी दिव्या, ड्रीम लाईफ poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या कवितेचं नाव आहे विस्तीर्ण नभाच्या खाली. स्पृहा जोशी यांनी सुंदर कविता लिहिली आहे. जाणून घेऊयात ही सुंदर कविता. विस्तीर्ण नभाच्या खाली धरती निजलेली शांत, विस्तीर्ण नभाच्या खाली धरती निजलेली शांत, मी अवघडले बावरले तू घेता हाती हात. मी काजळ भरले डोळा अस्फुट अंधुकशा रेषा, मी काजळ भरले डोळा अस्फुट अंधुकशा रेषा, बोललो जरी न काही डोळ्यांची कळली भाषा. तो पहिला स्पर्श अनामिक, तो पहिला स्पर्श अनामिक, तो पहिला श्वासही ओला. मन माझे मोहरले हे अन ऊर धापापून आलं. मी उंच उंच जाताना तू धरला माझा हात, मी उंच उंच जाताना तू धरला माझा हात. मी फिरून आले खाली मिठीच्या ह्या विळख्यात, दाटून काहीसे येते का दूर दूर जाताना. मी फिरून येईन तेव्हा तू असाच असशील हो ना, मी फिरून येईल तेव्हा तू असाच असशील हो ना.